सन्माननीय सारंगदादा पाटील, बाळासाहेब शिंदे. रॅली त्या ठिकाणी थांबवा. बेलारे साहेब तुम्ही पुढे जावा. अजित अजित बर्गे दादाला घेऊन या फक्त, दादाना आणा दादाना. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातारा जिल्ह्याचे युवक अध्यक्ष तेजसदादा शिंदे, कोरेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष भास्कर नाना कदम, युवा नेते अजित बर्गे, त्या ठिकाणी थांबा. तेजसदादांना फक्त घ्या. राष्ट्रवादी युवकांचे आयडॉल तेजसदादा शिंदे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत. कार्यक्रम आपला आहे सनी शिर्के या ठिकाणी हार्दिक स्वागत. सातारा जिल्हा परिषद सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका सुरेखाताई पाटील अक्का आपल्या या ठिकाणी. समीराताई जाधव राष्ट्रवादी निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं रहिमतपूर नगर परिषद आणि रहिमतपूर नागरिकांच्या वतीनं सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं
आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब, स्टेट कमिटीचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेब सोळसकर साहेब, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय रायगड पासून सुरुवात झालेली यात्रा आज आपल्या जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. मी सर्व नेत्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या देशामध्ये या राज्यामध्ये जे खोटं सरकार आहे त्या सरकारला उलटून टाकण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. प्रेम केलं. या ठिकाणी बूथ नोंदणी असेल, राष्ट्रवादी पक्षाचे क्रियाशील सभासद असेल, हा जिल्हा आपल्या प्रेम करतो. या ठिकाणी या सर्व नेते मंडळीचे स्वागत करतो. मुंडे साहेब या गावाला.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया.
परिवर्तन शंभर टक्के करायचं आहे आणि परिवर्तन देशामध्ये करण्याचा जो संकल्प आपले नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतलेला आहे, होय तो यशस्वी होणार. चार राज्यामध्ये झाला, आता देशामध्ये होईल आणि त्याची सुरुवात या महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला.
युती होते का नाही होते आपल्याला माहित नाही. दोघांचेही नखरे चालू आहेत. पण एकच सांगतो, प्रत्येक जण आपलं वजन वाढवण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आज परिवर्तनाच्या यात्रेच्या निमित्ताने विनंती करणार आहे, माझ्या तरुणांना आणि माझ्या माय भगिनींना विनंती करणार आहे, समोरची मंडळी ज्या पद्धतीने कामाला लागलेली आहेत, जागृत राहा. पवार साहेबांचा विश्वास आहे, अजितदादांचा विश्वास आहे, जयंत पाटलांचा विश्वास आहे. ह्या जिल्ह्याला दृष्ट लागून देऊ नका. कोणी किती फोडण्याचा प्रयत्न केला, कोणी स्वतःचं महत्व वाढवण्याचा प्रयत्न केला तरी एकच काम करायचं आहे, या वेळेचा बदल ऐतिहासिक करायचा आणि सगळे आमदार आणि खासदार या ठिकाणी निवडून आणण्याचा इतिहास करायचा आहे. म्हणूनच आमच्या सुनील मानेंच्या या ठिकाणी अध्यक्षाच्या असलेल्या भूमीमध्ये हा परिवर्तन यात्रेची ही सभा पहिली सुरुवात करतोय. रहिमतपूरला फार मोठं वैभव आहे, फार मोठं महत्व आहे. दादा, इथं घोड्याचा बाजार सुद्धा मोठा भरतो, परंतु एकच सांगणार आहे, आज राहून राहून आठवण येते ते कैलासवासी लक्ष्मण तात्यांची. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीची स्थापना झाली. देशातल्या आणि राज्यातल्या अनेक मंडळी पक्षामध्ये आली. सर्वात जास्त प्रेम असलेला सातारा जिल्हा पवार साहेबांना अपेक्षित आहे. पहिला निर्णय कोणी घेतला असेल पक्षाच्या पाठीमागे उभं राहण्याचा, तो स्वर्गवासी लक्ष्मण तात्यांनी घेतला. नव्याण्णवला त्यांनी अध्यक्षपद घेतला. त्यावेळेपासून राष्ट्रवादीची घौडदौड ही कोणाला थांबवता आली नाही. कोणी काही करून द्या, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे शक्तीने उभं राहण्याचा निर्णय घेणं हीच खरी तात्यांना श्रद्धांजली आला असेल आणि त्याच जिद्दीने काम करण्याची भूमिका या आपल्या सर्व लोकांनी करावी. सगळे आमदार आणि सगळे खासदार आपले निवडून आणण्याचा इतिहास करावा. मी आपल्या वतीने सांगतो, होय, राष्ट्रवादीचा इतिहास हा सातारा जिल्ह्यामध्ये आमचे कार्यकर्ते आणि समोर असलेली जनता करून दाखवेल. हीच परिवर्तनाची नांदी असेल.